भाई, आज छत्रपती संभाजीनगर शहराच्या विकास आराखड्याच्या बाबतीत पत्रकार परिषद घेण्यात आली, काय सांगाल?
शहर विकास आराखडा, छत्रपती संभाजीनगरचा जो शहर विकास आराखडा आहे, जो ज्या पद्धतीने ज्यांनी केला हा सर्वसामान्याच्या हिताचा नसून हा पर्टिक्युलरली काही लोकांच्या हिताचा आहे आणि यामध्ये भरपूर काही नियमबाह्य काम झालेले आहेत. जसे की त्यांनी नाशिकच्या कंपनीला टेंडर देणं, ते टेंडर धारकाचे जे स्पॉट व्हिजिट करणारे जे लोक होते, पंचनामे करणारे, त्याला कुठलाही अनुभव नाही, इंजिनियर्स नाही, प्रॉपरली टेक्निशियन नव्हते. अशा लोकांच्या हस्ते त्यांनी घरी बसून हा आराखडा तयार केलेला आहे आणि या आराखड्यामध्ये दलित आणि मुस्लिम समाजाच्या जास्तीत जास्त घरं बाधित होते. या आराखड्यामुळे हा त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे.
असं वाटत नाही का आराखड्याला विरोध करायला उशीर झाला?
आता कसं आहे, प्रत्येक रोज त्या आराखड्याच्या विरोधात आक्षेप येतच असतात आणि त्याची जी काही शेवटची तारीख होती त्या शेवटच्या तारखेपर्यंतच त्या आराखड्याचा विरोध येणारच. त्यामुळे आता हे चालू राहतं. आता शेवटी 8,500 ऑब्जेक्शन्स आलेले आहेत या संदर्भात.
मुख्यमंत्र्यांनी एक शब्द दिला होता, कोणाचंही घर बाधित होणार नाही, सगळे घर अबाधित राहतील. काय वाटतं या मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटकडे कसं बघता?
त्यांचं स्टेटमेंट जे आहे ते दिशाभूल करणारं स्टेटमेंट आहे. जर कोणाचं बाधित होणार नाही मग रस्ते विकास कसा होणार? मग अतिक्रमण नाहीये का? अतिक्रमण आहे, पण ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी करा, ज्या ठिकाणी गरज नाहीये त्या ठिकाणी तुम्ही विचार करा.
8,500 त्याच्यावर दावे व हरकती आल्या होत्या, त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही, तरी येथील प्रशासक आपल्या म्हणण्यावर ठाम आहे आणि ते आराखड्याचं काम सुरू करतात. काय वाटतं?
सध्या कसं आहे, महानगरपालिकेचे नगरसेवक, जनतेने निवडून दिलेले नगरसेवक हे ते सभागृह नसल्यामुळे, बॉडी नसल्यामुळं प्रशासक हे स्वतःचा मनमानी कारभार करतायत, त्यांना विरोध करायला कोणी नाहीये आणि वरिष्ठ हस्त त्यांनी मिळून हे संगनमताने हे काम करताय व स्वतःची कास खळगी भरण्याचं काम या माध्यमातून ते करत आहेत.
असं वाटतंय का प्रशासक जातीवादीपणाने वागताय?
100% वागताय. त्यांनी जे 8,500 जे ऑब्जेक्शन्स आले त्या ऑब्जेक्शन्सवर त्यांनी हिअरिंग घ्यायला पाहिजे, त्याच्यावर विचार करायला पाहिजे, परंतु असं कुठेही होताना दिसत नाही.
यावर आपण छत्रपती संभाजीनगरचे रहिवासी, एक सामाजिक कार्यकर्ता, एका संघटनेचा नेता या नात्याने आपण काय पाऊल उचलणार आहात?
नक्कीच आमचं या संबंधित खूप मोठ्या प्रमाणावर काम चालू आहे. आमच्याकडं जे काय डॉक्युमेंट जमा करणं त्याच्यावर आमचा अभ्यास चालू आहे. लवकरच या ठिकाणी लवकर त्यांनी योग्य निर्णय नाही घेतला तर भीमशक्ती संघटनेच्या वतीने हायकोर्टामध्ये कायदेशीर जनहित याचिका यांच्या विरोधात दाखल करण्यात येईल.
धन्यवाद भाई, आपलं नाव?
सतीश नरवडे, शहर जिल्हाध्यक्ष, भीमशक्ती.